नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या नवीन चॅनलवर. आज आपण शिकणार आहोत शब्दसमूहाबद्दल एक शब्द. अनुज, सर्वात शेवटी जन्मलेला. अवीट, ज्याला कधीही वीट नाही असे. अप्सरा, देवलोकातील सुंदर स्त्रिया. अभाव, एखाद्या गोष्टीची उणीव असलेली स्थिती. अतिथी, घरी पाहुणा म्हणून आलेला. आशीर्वाद, थोरांनी लहानांच्या प्रती व्यक्त केलेली सदिच्छा. अनावर, आवरता येणार नाही असे. अष्टपैलू, विविध बाबतीत प्रवीण असलेला. अविनाशी, कधीही नाश न पावणारा. अथांग, ज्याचा थांग लागत नाही असा. अनुपम, ज्याला कशाचीच उपमा देता येणार नाही असे. अपरिहार्य, न टाळता येणारे. अवर्णनीय, वर्णन करता येणार नाही असे. अविनाशी, कधीही नाश न पावणारे. अविस्मरणीय, ज्याचा विसर पडणार नाही असा. अननुभवी, अनुभव नसलेला. अंगाई गीत, लहान मुलाला झोपवण्यासाठी गायलेले गाणे. अविवाहित, ज्याचा विवाह झालेला नाही असा. अल्पसंतुष्ट, थोडक्यात समाधान मानणारा. अर्धचंद्र, हकालपट्टी करणे. अप्पलपोटा, स्वतःच्या फायद्याचे पाहणारा. अष्टावधानी, अनेक बाबतींमध्ये एकाच वेळी लक्ष देणारा. अजातशत्रू, ज्यास कोणीही शत्रू नाही असा. अल्पायू, कमी आयुष्य असलेला. अजिंक्य, ज्यास कोणीही जिंकू शकत नाही असा. अत्युच्च, अतिशय उंच असणारा. अनाथाश्रम, निश्रितांचा सांभाळ करणारी संस्था. अन्योक्ती, एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे. अल्पसंतुष्टी, थोडक्यात समाधान मानण्याची वृत्ती. अनवाणी, पायात पादत्राणे न घालता. अभूतपूर्व, पूर्वी कधीही न घडलेले. अनमोल, ज्याची किंमत होऊ शकत नाही असे. अश्रुतपूर्व, पूर्वी कधीही न ऐकलेले. अनाथ, कोणाचाही आधार नाही असा. अपक्ष, कोणाच्याही पक्षात सामील न होणारा. अमर, ज्याला कधीही मृत्यू नाही असा. अनुयायी, नेत्याचे अनुकरण करणारे. अन्नदाता, अन्न देणारा. अनावरण, पडदा दूर करणे. अतुलनीय, तुलना करता येणार नाही असे. अनाकलनीय, न कळण्यासारखे. असीम, ज्याला सीमा नाही असा. अंकुश, हत्तीला वश करण्याचे एक साधन. अप्रस्तुत, विषयाला सोडून बोलणे. अजर, ज्याला कधीही म्हातारपण येत नाही असा. अन्नछत्र, मोफत जेवण मिळण्याचे ठिकाण. अबदरखाना, स्वच्छ गार पाणी ठेवण्याची जागा. आपादमस्तक, संपूर्ण शरीरभर किंवा पायापासून डोक्यापर्यंत. आहेर, लग्नात द्यावयाची भेट. आदिवासी, अगदी पूर्वीपासून राहणारे मूळ रहिवासी. आल्हाददायक, मनाला आल्हाद देणारा.
आत्मवृत्त, स्वतःच लिहिलेले स्वतःचे चरित्र. आकाशगंगा, आकाशातील ताऱ्यांचा पट्टा. आस्तिक, देव आहे असे मानणारा. आबालवृद्ध, बालकांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण. आसेतु हिमाचल, हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत. आंतरराष्ट्रीय, राष्ट्राराष्ट्रांमधील. आगंतुक, सूचना न देता येणारा पाहुणा किंवा अतिथी. आजन्म, जिवंत असेपर्यंत. आजानुबाहू, ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत असा. आमरण, मरण येईपर्यंत. आभास, नसलेली गोष्ट आहे असे वाटणे. आश्रित, इतरांच्या आधारावर जगणारा. उर्वरित, शिल्लक राहिलेले. उद्यमशील, सतत उद्योगशील असणारा. उपकृत, ज्याच्यावर उपकार झाले आहेत असा. उत्शाप, शापापासून सुटका. उत्तरायण, सूर्याचे उत्तरेकडे सरकणे. उदयोन्मुख, उदयाला येत असलेला. उधळ्या, सतत पैसा खर्च करणारा. उभयचर, जमिनीवर व पाण्यात दोन्ही ठिकाणी राहू शकणारा. उपऱ्या, घरदार नसलेला. उपळी, जमिनीतून पाझरून निघणारा झरा. उत्क्रांती, हळूहळू घडून येणारा बदल. एकलकोंडा, सतत एकटे राहण्याची आवड असलेला. ऐतोबा, श्रम न करता खाणारा. एकेश्वरी, एकाच अवतारावर विश्वास ठेवणारे. कनवाळू, दुसऱ्याचे दुःख पाहून कळवळणारा. कमलाक्षी, जिचे डोळे कमलाप्रमाणे सुंदर आहेत अशी. कवयित्री, कवितेची रचना करणारी. कर्णमधुर, ऐकण्यास गोड लागणारे किंवा वाटणारे. कृष्णपक्ष, अंधाऱ्या रात्रीचा पंधरवडा किंवा वद्य पक्ष. कल्पवृक्ष, इच्छिलेली वस्तू देणारे झाड. कर्तव्यपराङ्मुख, कर्तव्याकडे पाठ फिरवणारा. कथेकरी, कथा सांगणारा. कलावान, एखादी कला अंगी असणारा. कपोतवृत्ती, कबुतराप्रमाणे अन्न संचय करून अल्पकाळात त्याचा उपभोग करणे. कळवळणे, असहायपणे विनंती करणे. कृतज्ञ, केलेले उपकार जाणणारा. कृतघ्न, केलेले उपकार न जाणणारा. कष्टकरी, कष्ट करून जगणारे. कर्तव्यतत्पर, आपले कर्तव्य पार पाडण्यात तत्पर असणारा. कामधेनू, इच्छिलेली वस्तू देणारी गाय. कामचुकार, कामाची टाळाटाळ करणारा. कार्यक्षम, कार्य करण्यास सक्षम असलेला. कुंजविहारी, कुंजात विहार करणारा. काठवत, भाकरी करण्याची लाकडी परात. क्रांती, अकस्मात घडून आलेला बदल. कुंभार, मडकी बनवणारा. खग, आकाशात गमन करणारा. खट्याळ, नेहमी खोडी काढणारा. खर्चिक, सतत पैसे खर्च करणारा. खेळगडी, आपल्याबरोबर खेळात भाग घेणारा. गडकरी, गडांचा किंवा किल्ल्यांचा प्रमुख अधिकारी. गजगामिनी, जिची चाल हत्तीच्या चालीप्रमाणे डौलदार आहे अशी. गर्भश्रीमंत, जन्मतःच श्रीमंत असलेली. गावकूस, गावाभोवतालचा तट. गाभारा, मूर्ती जेथे असते तो देवालयातील भाग. गावगाडा, गावाचा कारभार. गारुडी, सापांचा खेळ करणारा.
गुणग्राहक, गुणांची कदर करणारा. गुप्तहेर, गुप्त बातम्या काढणारा. गिरिजन, डोंगरात वास्तव्य करणारे लोक. घाला, अचानक आलेले संकट. घोष, नावाचा एकसारखा उच्चार. घरभेदी, शत्रूला सामील झालेला. घोकंपट्टी, मोठ्याने केलेले पाठांतर. चतुष्पाद, चार पाय असणारे. चाकोरी, गाडीच्या चाकांनी पडलेली वाट. चक्रपाणी, ज्याच्या हाती चक्र आहे असा. भगवान विष्णू. चित्रगुप्त, मानवाच्या पापपुण्याचा हिशोब ठेवणारा यमाचा सेवक. चक्रव्यूह, सैन्याची चक्राकार केलेली रचना. चिरंजीवी, चिरकाल जगणारा. चहाडखोर, चहाड्या सांगणारा. चंद्रमुखी, चंद्राप्रमाणे मुख असणारी. चावडी, गावाच्या कामकाजाची जागा. चतुर्वेदी, चार वेदांमध्ये पारंगत असणारा. चांदणे, चंद्रापासून येणारा प्रकाश. चव्हाटा, चार रस्ते एकत्र येतात ती जागा. जन्मभूमी, जेथे जन्म झाला ती भूमी. जगज्जेता, जग जिंकणारा. जहाल, रागीट, त्वरित कृती करणारा. जलचर, पाण्यात राहणारे.
उर्वरित शब्द आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघू. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि स्टे ट्यून.